दोडामार्ग बांदा मार्गालगत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कंपनीनं पाण्याचे पाईप खोदाई करून टाकले होते. त्यामुळे रस्त्याची साईड पट्टी पूर्णपणे उखडली. रस्त्याच्या साईड पट्टी व्यवस्थित करण्यासाठी संबंधित कंपनीनं पैसे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग केले. हे काम उन्हाळ्यात करणं गरजेचं होतं, मात्र बांधकाम विभाग आणि ठेकेदारानं तसं न करता भर पावसात हे काम सुरू केलं. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त करण्यात आली. कळणेगावचे सरपंच अजित देसाई यांनी देखील नाराजी व्यक्त केली आहे. जेसीबीच्या सहाय्यानं खोदलेली साईड पट्टी तात्काळ खडी घालून बुजवावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
मी कळणे गावातून अजित मनोहर देसाई, सरपंच, ग्रामपंचायत कळणे भिकेकोनाळ. सार्वजनिक बांधकाम विभागाने वाहनधारकांच्या सोयीसाठी ऐन त्या पावसाळ्यामध्ये ह्या रस्त्याच्या वाढीव कामाचं म्हणजे साईड पट्टी मजबूत करण्याचं काम चालू केलेलं आहे आजपासून. आज जो आजच्या तारखेला दुपारनंतर हे काम चालू झालेलं आहे. साधारण दीड किलोमीटरच्या क्षेत्रामध्ये हे साईड पट्टी मजबूत करण्याचं काम सार्वजनिक बांधकामकडनं आज चालू केलं आहे. खरं तर ह्या बऱ्याच अगोदरपासून म्हणजे मागील काही महिन्यांपूर्वी ही मागणी आम्ही ग्रामपंचायतीमार्फत आणि सर्वांनीच केली होती की ह्या रस्त्याला साईडपट्टी मजबूत होणं महत्त्वाचं आहे, कारण ह्या रस्त्याच्या खालोखाल जिथं आता हे काम करण्यात आलेलं आहे पाण्याची पाईपलाईन घालण्यात आलेली होती, त्यामुळे त्याला जो मजबूतीकरण जे यायचं होतं ते नव्हतं. पण जी वेळ सार्वजनिक बांधकाम विभागाने आता निवडलेली आहे ती कितपत योग्य आहे हाच एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे. सदरील काम आम्ही कुठल्याही प्रकारची आम्हाला ह्या संदर्भात कल्पना दिली गेलेली नाही. संबंधित ठेकेदाराला पण ह्याबाबत फोन करण्यात केला असता त्या फोन त्याने उचलला नाही, फोन त्याने कुठल्याही प्रकारचा आमच्याशी संपर्क पण केलेला नाही आहे. पी डब्ल्यू डी विभागाला आम्ही घंटे साहेबा घंटे साहेबांशी बोलणं झालं आहे, चव्हाण साहेबांशी पण ह्या संदर्भात आम्ही बोललेलो आहोत. ह्या दोन दिवसात उद्या जर ह्या रस्त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अशाच परिस्थिती जर ठेवला गेला आणि जर एखादा अपघात घडला तर ह्याला जबाबदार कोण, हा आता एक मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेला आहे. ह्या वळणावर जे काम करण्यात आलेलं आहे त्याला कुठल्याही प्रकारची सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कुठलीही उपाययोजना करण्यात आलेली नाही आहे. आपण बघत असाल ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे ह्या रस्त्यामुळे जर एखादा अपघात झाला ह्या कामामुळे तर ह्याला सर्वस्वी जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभाग राहील, ह्याची नोंद सार्वजनिक विभागाने घ्यावी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.